इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445.
इचलकरंजी येथील पंचगंगा नदीपात्रात वाढत चाललेली जलपर्णी काढण्यासाठी माणुसकी फाउंडेशन सरसावली आहे. महानगरपालिका प्रशासनाच्या सहकार्यानं पंचगंगा नदी जलपर्णीमुक्त करण्यासाठी मागील 3 दिवसांपासून मोहीम हाती घेतली आहे. या कामात शहरातील सामाजिक संघटना, कार्यकर्ते यांनी सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात येत आहे. मागील काही वर्षापासून भेडसावणारा जलपर्णी म्हणजेच केंदाळचा प्रश्न पुन्हा भेडसावू लागलाय. थंडीच्या दिवसात शेवटी उन्हाळ्याच्या पूर्वी हा प्रश्न जटिल बनत गेला. गेल्या वर्षी माणुसकी फाउंडेशनने सलग 92 दिवस मोहीम हाती घेतली होती. त्यामुळे सुमारे 4000पेक्षा अधिक ट्रॉली केंदाळ काढण्यात आलं होतं. तत्कालीन आयुक्त सुधाकर देशमुख यांची चांगली मदत झाली होती. आता आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या सहकार्याने 3 दिवसांपासून केंदाळ काढण्याचं काम चालू आहे. यामध्ये महापालिकेचे सहाय्यक क्रीडा अधिकारी संजय कांबळे यांचं व त्यांच्या टीमचं सहकार्य मिळतंय. आगामी उन्हाळ्यात पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता असल्यानं नदी शुद्ध व केंदाळमुक्त होणं गरजेचं आहे. यासाठी गावातील सामाजिक संस्था, सार्वजनिक मंडळे, कार्यकर्ते यांचा सहभाग महत्त्वाचा आहे. त्यामुळे या मोहिमेत सहभागी व्हावं असं आवाहन माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष रवी जावळे यांनी केलं आहे. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S News.